श्रीस्वामीसमर्थ. आजचा जो पदार्थ आहे तो बट्टी, khandeshi लोकांचा स्पेशल आवडीचा पदार्थ. तर आज आम्ही बनवलं त्या बट्ट्या, वरण, वांग्याची भाजी. बघूया आपण बट्टीचा व्हिडिओ. छान अशी घरगुती पद्धतीने बनवलेली आणि आमच्या इथे बनवतातच, खूप सोपं वाटतं बनवायला आमच्या इकडे, कारण पीठ वगैरे व्यवस्थित दळलेलं असतं. बट्टी पण छान होते अशी खुसखुशीत व्यवस्थित. मस्त बट्टीचा काला मोडायचा, वरण घ्यायचं, त्यावर तुपाची धार आणि छान असं खायचं. नमस्कार, मी सुवर्णा उबाळे. स्वागत आहे आपलं सगळ्यांचं Ubhale kitchen & vlogमध्ये. आजचा जो आपला रेसिपीचा व्हिडिओ आहे तो आहे वरणबट्टी. वरणाची रेसिपी मी काही सांगितलेली नाही आहे, कारण वरण सगळ्यांनाच येतं. फक्त आपण इथे बट्टीचा व्हिडिओ बघणार आहे. त्यासाठी इथे सगळ्यात पहिले बट्टीचं जे पीठ दळून आणलेलं असतं ते घेतलं आहे. गहू आणि 1 किलो गव्हाला एक 100 ग्रॅम आपल्याला इथे हरभऱ्याची डाळ किंवा मका किंवा सोयाबीन आपण जे पाहिजे ते घेऊ शकतो या तिघांपैकी एक. तर असं जाडसर दळून आणायचं आहे. त्यामध्ये आपल्याला हळद घालायची, मीठ घालायचं चवीपुरतं, थोडासा सोडा घालून घ्यायचा आहे खायचा, ओवा घालायचा आहे आणि यामध्ये घालायचं आहे दही आणि थोडं तेल, कारण याला मोहन लावून घ्यायचं आहे पहिले आणि नंतर मग हे पीठ भिजवायचं आहे. इथे 2-3 चमचे दही घालून घ्यायचं आहे, कारण असं मोहन लावून घेतलं की बट्टी चांगली जाळीदार येते व्यवस्थित. कारण थोडंसं जाड दळलेलं असं बट्टी अशी चांगलीच होते, पण मोहन लावलं की अजून खुसखुशीत बनते बट्टी. इथे व्यवस्थित अशी हाताने मोहन लावून घ्यायचं आहे बट्टीच्या पिठाला. आणि हे जे मोठे कॅटरेसवाले वगैरे बनवतात तर ते रात्रीच मोहन लावून ठेवतात, म्हणजे पीठ चांगलं मुरतं व्यवस्थित. आता इथे आपण घरच्या घरी बनवतोय म्हणून हातानेच याला पीठ भिजवायच्या पहिलेच थोडंसं मोहन देऊन घ्यायचं आहे व्यवस्थित. दही तेल वगैरे घालून सगळ्या जिन्नस याच्यात घालून घ्यायचे आपल्याला आणि अंदाजाने घालायचे आपल्या प्रमाणानुसार, आपण जेवढं घेतो तेवढं, कारण इथे काही प्रमाण वगैरे सांगितलेलं नाही, आपल्या अंदाजानुसार आपण इथे घ्यायचं आहे. आता इथे पीठ मळून घ्यायचं आहे पाणी घालून. पीठ अगदीच आपल्याला घट्ट नको आहे, व्यवस्थित असं आपण चपात्यांचं पीठ मळतो त्या पद्धतीने आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचं आहे बट्टीचं, कारण खूप कडक पीठ मळलं तर बट्टी कडक येते आणि असं थोडंसं पीठ व्यवस्थित हलक्या हाताने मळलं तर व्यवस्थित बट्टी होते खुसखुशीत अशी. आता बघू शकता इथे काहीच घट्ट नाही आहे, पीठ व्यवस्थित असं मळलेलं आहे. याचे गोळे करून घ्यायचे आपल्या प्रमाणानुसार, छोटे मोठे, पण असे मीडियम गोळे केले तर व्यवस्थित होतात बट्ट्या. इथे अशा प्रकारचे 7-7 गोळे बनवून घेतले होते आणि हे उकडून घेतले. नंतर असे हलक्या हाताने दाबून दाबून व्यवस्थित बनवून घ्यायचे. काही जण इथे मध्ये तेल घालूनही बनवून घेतात, पण आम्ही इथे असेच बनवलेले आहे, फक्त गोल करून घ्यायचे हलक्या हाताने व्यवस्थित.
आपल्याला जर छोट्या बट्ट्या पाहिजे तर छोटे बनवायचे, मोठ्या पाहिजे तर मोठे बनवायचे. जर आपल्याला नुसतीच गोल बट्टी बनवायची तर याच्यापेक्षा छोटे गोळे बनवायचे आणि नुसते गोळे बनवून तळून घ्यायचे. मग उकडून झाले की आता इथे गोळे बनवून तयार आहे. हे आता उकडून घेणार आहे. इथे गरम पाणी ठेवलं आहे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये थोडं तेल घालायचं आहे आणि हे बट्टीचे गोळे जे आपण बनवले ते उकडून घ्यायचे आपल्याला. यामध्ये अगदी असं उकळत्या पाण्यामध्ये सोडले की 10 ते 15 मिनिटांमध्ये उकडून होतात व्यवस्थित बट्ट्या. इथे सगळ्या बट्ट्या अशा टाकून घेतल्या आहे. पाण्याला उकळी आल्यावर त्यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे, म्हणजे जेणेकरून चिकटत नाही एकमेकाला हे. आणि उकळी आल्यावर टाकलं तर असंही चिटकत नाही. आणि जेव्हा बट्ट्या आपल्या वर येतील फुलून, बघू शकता 15 मिनिटांनी आल्या होत्या वर फुगून, तर बट्ट्या आपल्या झालेल्या आहे. कारण शिजल्यावर वर येतो, हलकी होते बट्टी, त्यामुळे ती वर आलेली आहे. आता या सगळ्या बट्ट्या काढून घेणार आहे, कारण चांगल्या शिजलेल्या आहे बट्ट्या, वर आलेल्या आहे, व्यवस्थित हलक्या झालेल्या आहे आणि छान अशा फुटलेल्या पण आहे व्यवस्थित. आता हे काढून घ्यायचं आहे आणि थोड्याशा हलक्या थंड्या झाल्या की आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आपल्याला पाहिजे त्या शेपमध्ये आपण ह्या कट करू शकतो. चौकोनी पाहिजे चौकोनी, लांब पाहिजे लांब, आपल्याला जसा प्रकारात पाहिजे तसे आपण इथे कट करून घेऊ शकतो बट्ट्या. आता थोड्याशा हलक्याशा थंड्या झाल्या, मी इथे कट करून बघितली होती, व्यवस्थित इथे कट होतं आहे बट्टी. बघू शकता अगदी अशी छान जाळी पडली आहे. अशी जेव्हा बट्टी होते तेव्हा ती व्यवस्थित झालेली असते आणि मोकळी पण होते खायला पण, अशी चिकट वगैरे लागत नाही. छान अशी जाळी पडलेली इथे बट्टीला. आता इथे कट करून घेणार आहे. इथे मी लांब लांब स्लाइस करून घेतल्या त्या बट्टीच्या. आपण आपल्याला पाहिजे तर चौकोनी तुकडे करू शकतो, एकाचे 4 भागही करू शकतो. मी असेच इथे स्लाइस करून घेतले लांब लांब, म्हणजे हे स्लाइस आपल्याला तळायला सोपे पडतात आणि पटकनही होतात तळून. आता ह्या सगळ्या बट्ट्या कट करून झाल्या की इथे तळून घ्यायचे आहे. तेल अगदी व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि कडकडीत तेलामध्येच ह्या तळायचे, तेव्हा हे खुसखुशीत बनतात आणि व्यवस्थित सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहे बट्ट्या. आता इथे काही छोट्या मोठ्या, एखादी छोटा गोळा होतो, मोठा गोळा होतो, आपल्याला पातळच कट करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित त्यांना खरपूस तळून घेता येतात. इथे एका बाजूला आमचं वरण झालेलं आहे, तेल गरम झालेलं आहे, यामध्ये बट्ट्या सोडून घेणार आहे. 4-4 5-5 बट्ट्या सोडून घेतल्या की तळून घ्यायच्या इथे, म्हणजे पटकनही होतात आणि वेळही वाचतो. इथे 4-4 5-5 टाकून घेतल्या होत्या, म्हणजे तेल जास्त सोडलेलं असलं की व्यवस्थित होतात. छान अशा खरपूस बट्ट्या झाल्या की खायलाही छान लागतात आणि नुसते आपण ही बट्टी खाऊ शकतो.
मस्तपैकी दोघी बाजूने आता तळून झालेलं आहे. आता यांना काढून घ्यायचे आहे तेलामधून, कारण बबल्सचं प्रमाण कमी झालं आहे ना की आपला पदार्थ झालेला असतो तेलामधून. रंग पण एकदम परफेक्ट आलेला आहे बट्टीला. अशा प्रकारे आपल्याला इथे तळून घ्यायची बट्टी. अशा पद्धतीने आम्ही ते सगळ्या बट्ट्या तळून घेतलेल्या आहे. आणि असेच आमचे व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. फेसबुकला जर बघत असतील तर पेजला फॉलो करा. कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की आम्हाला कळवत राहा. आता इथे अशा पद्धतीने सगळ्याच बट्ट्या आम्ही तळून घेतलेल्या आहे. आता आपण इथे तुकडा करून बघू. छान अशी मध्ये पण बट्टी झालेली आहे, खायला वगैरे एकदम चविष्ट अशा लागतात त्या बट्ट्या. आता इथे आमच्या इथे बट्टीचे भरपूर प्रकार आहे, भाजूनही करतात, उकडून करतात किंवा तेलावर परतूनही करतात. आता इथे आम्ही म्हणजे आपण घरगुती पद्धतीने अशाच बनवू शकतो. छान अशी वांग्याची भाजी रेडी इथे हिरव्या मिरचीची आणि हिरव्याच वांग्याची भाजी बनवली. ताट करून घेणार आहे. आता इथे वांग्याची भाजी घेतली सगळ्यात पहिले, नंतर पापड तळला होता उडदाचा, भात झाला आहे तयार. कारण वरणबट्टी म्हटलं म्हणजे त्याला वांग्याच्या भाजीचं कॉम्बिनेशन चांगलं असतं. दुसरं काही आपण <laughs> तोंडी लावलं त्याच्यासोबत जी मजा वांग्याची भाजीची ती दुसरीकडे येत नाही. ते ताट तयार आहे, तूप टाकून घ्यायचं आहे. वरणबट्टीची मजा तुपाशिवाय नाही <laughs> त्यामुळे तुपाची धार पाहिजेच. काला मोडून घ्यायचा आहे इथे, कारण काला मोडल्याशिवाय तर बट्टी काही खाता येत नाही. बघू शकता छान अशी बट्टी झाली व्यवस्थित मोकळी. आपलं दळण्याचं प्रमाण व्यवस्थित असलं, दळण व्यवस्थित दळून आणलेलं असलं जाडसरकी बट्टी व्यवस्थित होतेच. आता इथे वांग्याच्या भाजीवर लिंबू पिळून घेतला आहे. या मग तुम्ही पण जेवायला. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, <laughs> फेसबुकला फॉलो करा. असेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा, रेसिपी बघत राहा. Thank you. Shri Swami Samarth.